उपवास सोडायला करा किंवा पाहुणे आल्यावर करा, या पद्धतीने जर पनीरची भाजी केली तर हॉटेलच्या भाजीला विसरून जाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खरंच खूप जास्त छान होते, एकदा नक्की करून पहा. ही भाजी कशी करायची चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर इथे गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. त्यामध्ये आपल्याला पळीभर तेल घालून घ्यायचे, खूप जास्त नाही, पळीभर तेल पुरेसे. त्यानंतरनं यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने कट करून घेतले होते, ते घालून घेतले. आता आपल्याला कांदे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पहा, कांद्याचा रंग बदलेपर्यंत फ्राय नाही करायचे, फक्त कांदा थोडा मऊ होईपर्यंत म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हा कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा, कांद्याचा रंग थोडा बदललेला आहे आणि कांदा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. तर इथे मी कांदा अशा पद्धतीने छान असा परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये मी दोन टोमॅटो कट करून घालतीये. तर पहा, अशा पद्धतीने कट केलेला टोमॅटो मी यामध्ये घालून घेतला. टोमॅटोसुद्धा आपल्याला हलकासा मऊ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक आल्याचा तुकडासुद्धा घालून घ्यायचा आहे. कट करून घालते म्हणजे मग वाटताना हा वाटायला सोपा जाईल. तर पहा, तुम्ही इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरणार असाल तर अद्रक आत्ता नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. अद्रक घातलं, त्याचबरोबर मी इथे थोडा लसूणसुद्धा घालून घेतला. आता आपण हे सर्व जिन्नस पुन्हा मीडियम फ्लेमवर एक मिनिटभर फक्त परतवून घेऊया. तर पहा, इथे मी मीडियम गॅसवर एक मिनिटभर हे सर्व छान असं परतवून घेते. टोमॅटोची जी खालची बाजू आहे ना, साल, ती अशी कढईला लावून ठेवायची, म्हणजे मग ती लवकर भाजली जाते आणि टोमॅटो लवकर असा मऊ होतो. तर पहा, अशा पद्धतीने आपण इथे कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक छान असं परतवून घेतलं. आता एका प्लेटमध्ये हे सर्व जिन्नस मी काढून ठेवले. थोडे थंड होऊन द्यायचे, म्हणजे वाटताना हे अंगावरती उडणार नाहीत. जर आपण गरम गरमच वाटलं तर हे अंगावरती उडू शकतात. आता इथे मी काही काजू पाण्यामध्ये भिजत ठेवले होते एक पाच दहा मिनिटासाठी, ते काजू घालून घेतले आणि त्यानंतरनं हे जे वाटण आहे ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर लसूण आणि अद्रक हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता छान असं बारीक वाटून घेऊया. पहा, पाण्याचा वापर करायचा नाहीये. कांदा आणि टोमॅटोला जे स्वतःचं पाणी सुटतं त्यामध्येच हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक छान असं वाटून घेतलेलं आहे मी. आता तीच कढई घेतलेली आहे पुन्हा, यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. भाजी तुम्हाला छान चमचमीत हवी आहे तर तेल थोडं जास्त घाला किंवा मग अशा पद्धतीने दोन ते अडीच पळ्या तेल तुम्ही इथे वापरू शकता.
आता हे तेल घातलं की लगेचच यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा कट करताना वगैरे व्हिडिओ घेतला नाहीये, तुम्ही या पद्धतीने कांदा कट करून घ्या. कांद्याच्या पाकळ्या बघा मी सेपरेट करून घेतल्या होत्या. अशा पद्धतीनेच आपल्याला हा कांदा छान असा तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये सगळ्यात आधी कांदा घालून हा कांदा मी मस्त तळून घेते. आपण हा भाजीमध्ये अखंड कांदा वापरणार आहोत, त्यामुळे हॉटेलसारखी भाजी दिसायला सुद्धा दिसेल आणि चवीला सुद्धा तुम्हाला तशीच लागणार आहे. तर पहा इथे अशा पद्धतीने मी हा कांदा तळून घेतला. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांद्याचा रंग अगदी बदलेपर्यंत तळायचा नाहीये. अशा पद्धतीने कांदा फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण कांदा अशाच पद्धतीने तळून घेतला. त्यानंतरनं आपण यामध्ये एक सिमला मिरची तळून घेणार आहोत. तर पहा इथे मी सिमला मिरचीसुद्धा चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतली आहे, ती घालून घेते. आणि त्याचबरोबर टोमॅटो, इथे एक टोमॅटोचा वापर केला आहे मी, लहान टोमॅटो होता, एकाच टोमॅटोचा वापर केला आहे, कारण आपण सुरुवातीला सुद्धा दोन टोमॅटो वाटताना वापरलेले आहेत. जर जास्त टोमॅटो वापरला तर आपली भाजी आंबट होईल, त्यामुळे शक्यतो जर तुम्ही वाटायला दोन टोमॅटो घेताय तर नंतरनं असा कट करून एकच टोमॅटो वापरा. आणि अशा पद्धतीने चौकोनी मोठ्या फोडींमध्ये कट करायचा आहे, म्हणजे तो भाजीमध्ये दिसायला छान दिसेल. तर पहा सिमला मिरची आणि टोमॅटोसुद्धा मी छान असा तळून घेतला. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे शिल्लक राहिलेलं तेल आहे त्यामध्येच मी भाजी टाकून घेणार आहे. तर पहा इथे मी सगळ्यात आधी तमालपत्र घातलं, त्यानंतरनं चक्रीफूल, त्याचबरोबर दालचिनी आणि लवंग घालायचे आपल्याला. तर पहा इथे काही मसाले घेतलेत, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि पनीरचा मसाला. इथे मी पनीर मिक्स मसाला वापरलाय, पनीर टिक्का मिक्स मसाला, त्यामुळे भाजी खरंच हॉटेलसारखी होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आता इथे आपल्याला मसाले एक अर्धा मिनटं फक्त तेलावरती परतवून घ्यायचे, त्यानंतर यामध्ये वाटण ॲड करायचे. तर पहा मी इथे संपूर्ण वाटण घालून घेतलं. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर हे वाटण छान असं परतवून घेऊया. जर खाली वाटण लागत असेल तर मध्ये मध्ये तुम्ही थोडं गरम पाणी यामध्ये नक्कीच ॲड करू शकता, पण लक्षात घ्या थंड पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाहीये. इथे मी मीडियम फ्लेमवर हे वाटण छान असं परतवून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत वाटण परतवून घ्यायचे. आपण कांदा आणि टोमॅटो खूप जास्त असा परतला नव्हता आधी, त्यामुळे आत्ता वाटण छान परतून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा कच्चा वास राहणार नाही आणि भाजी खायलासुद्धा छान लागेल. तर पहा अशा पद्धतीने मी कमीत कमी तीन चार मिनटं हे वाटण छान परतवून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घेतलं. वाटण खाली तळाला लागून द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत हे वाटण आपण मस्त असं परतवून घेऊया. तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतायचे. तर पहा, एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीचा रंग टिकून राहील आणि भाजीला वरती छान तरीसुद्धा येईल. आता हे वाटण परतून झालं की यामध्ये ज्या आपण तळून ठेवलेल्या भाज्या होत्या ना, जसं की टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा, तो घालून घेतला. आता वाटणासोबत हे सर्वसुद्धा एक मिनिटभर परतवून घेऊया. त्यामुळे या भाज्यांमध्ये या वाटणाचा अर्क खूप छान उतरतो. तर पहा, इथे मी हे सर्व छान असं परतवून घेतलं. जवळपास एक मिनटं झालेलं आहे. साईडनी तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आपण ही भाजी पुन्हा एकदा हलवून घेऊया अशा पद्धतीने. आणि त्यानंतरनं पहा, इथे मी अगदी थोडासा पनीरचा चुरा करून घातलेला आहे, म्हणजेच पनीर कुस्करून अशा पद्धतीने घालून घेतलं. त्यामुळे भाजीला एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि भाजी खायला खरंच खूप जास्त चविष्ट होते. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे पनीर घातलं आणि हे सर्व छान असं हलवून घेते. स्टीलची कढई असल्यामुळे वाटण अशा पद्धतीने थोडं खाली लागू शकतं, त्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला सतत हलवत राहायचे आणि जर वाटलं की वाटण असं खूप खाली लागतंय तर त्यामध्ये एक दोन चमचे पाणी ॲड करायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पनीर घालून मी पुन्हा एक मिनिटभर ही भाजी छान परतवून घेतली. आता आपण यामध्ये पनीरचे काप घालून घेऊया. तर पहा, असं पनीर मी एकसारखं कट करून घेतलेलं आहे. आपण हे पनीर यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला पनीरचे काप लहान मोठे जसे आवडत असतील तशा पद्धतीने तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता पनीर घातलं की हे सर्व पुन्हा आपण छान असं हलवून घेऊया. अगदी हलक्या हाताने हे आपल्याला हलवून घ्यायचे, म्हणजे मग पनीरचे तुकडे होणार नाहीत. आणि पहा, यात मी गरम पाण्याचा वापर करते. गरम पाणी घातल्यामुळे भाजीचा रंग टिकून राहायला मदत होते. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये ही भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला भाजी खूप घट्ट ठेवायची असेल तर पाणी कमी प्रमाणात घाला आणि जर भाजी पातळ करायची असेल तर पाणी वाढवलं तरी चालेल. तर इथे पहा, मी लपथपीत अशी ही भाजी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि पाणी यामध्ये घालून घेतलं. पहा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे वाटण आणि पाणी सर्व एकजीव होईल. आपल्याला अजून यामध्ये मीठसुद्धा ॲड करायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण नेमकी कशा पद्धतीने भाजी करतोय.
तर पहा, गरजेनुसार यात मी पाणी ॲड करून घेतलं आणि हे सर्व छान असं हलवूनसुद्धा घेतलेलं आहे. आता वरतून आपण यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही फोडणीमध्ये घातली तरीसुद्धा चालणार आहे. आणि सोबतच मी इथे मीठसुद्धा घालून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं बेतात घालायचं. आपण भाजी छान उकळून घेणार, थोडी आटवून घेणार, तर त्यानुसारच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण यामध्ये पनीर कुस्करून घातलं आहे, त्यामुळे त्याला क्रीमी टेक्स्चर येणार आहे आणि भाजी थोडी दाटसरसुद्धा होणार आहे. पहा, झाकण ठेवून एक दोन मिनटं मी छान अशी वाफ काढून घेतली. त्यानंतर झाकण काढून आपल्याला ही भाजी कमीत कमी चार ते पाच मिनटं अशीच बारीक गॅसवर होऊन द्यायची आहे. जर पूर्ण वेळ झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेतलीत किंवा भाजी उकळून घेतलीत तर याची तरी संपूर्ण निघून जाईल. त्यामुळे आपल्याला झाकण न ठेवता ही भाजी नंतर छान अशी उकळून घ्यायची आहे. तर पहा, सुरुवातीला मी एक ते दीड मिनटं फक्त झाकण ठेवलं होतं. त्यानंतर झाकण न ठेवता ही भाजी चार ते पाच मिनटं होऊन दिलेली आहे आणि परफेक्ट अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालणार आहे. तर इथे मी मुठभर कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावरती अशा पद्धतीने कुस्करून यामध्ये घालून घेऊया. कसुरी मेथीमुळे खरंच भाजीची जी चव आहे ती खूप छान येते, त्यामुळे नक्की एकदा वापरून पहा. आणि या भाजीसाठी तुम्हीसुद्धा प्रीमिक्स मसालाच वापरा. प्रीमिक्स मसाल्यामुळे भाजी अगदी हॉटेलसारखी होते. तर तुम्ही जर कधी ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करून पहा. मी त्याचं प्रमोशन करत नाही आहे, पण खरं सांगते, मी नेहमी पनीरसाठी प्रीमिक्स मसाले वापरते आणि त्यामुळे भाज्या खूप छान होतात. हॉटेलच्या भाजीची गरज पडणार नाही. एकदा तुम्ही घरी अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. कसुरी मेथी घातली की एक मिनिटभर पुन्हा मी भाजी होऊन दिली आणि त्यानंतर वरतून कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलेला आहे. पहा, मस्त अशी आपली ही भाजी तयार झाली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरतून बटरसुद्धा यामध्ये घेऊ शकता. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये अशी वाढून घेऊया. अतिशय सुंदर, चवीला खूप जास्त छान होणारी ही भाजी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल. केल्यानंतरनं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. उपवास असो, सणसूद असो किंवा नैवेद्याचं ताट असो, पनीरची अशा पद्धतीने जर भाजी केली तर खरंच देवालाही छानच वाटेल आणि खाणाऱ्यालाही छानच वाटेल. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.